नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं, एखादी मुलगी तुम्हाला आवडत असते किंवा एखादी स्त्री तुम्हाला मनापासून आवडत असते. पण मित्रांनो, तुम्ही हे कधी जाणवले का की एखादी स्त्रीसुद्धा किंवा एखादी ती मुलगीसुद्धा तुम्हाला पसंत करते, तुमच्यावरती फिदा असते? जर हे असं असेल तर मित्रांनो, तुम्हाला असा देखील प्रश्न पडला असेल तर ती मुलगी तुमच्यावर फिदा आहे हे ओळखायचं कसं? तर मित्रांनो, जवळजवळ 90% मुली आपल्या मनातील गोष्ट ओपनली बोलवून दाखवत नाहीत, तर ते त्यांच्या मनात असतं, पण तरी देखील ती तुमच्यावरती फिदा असते आणि ती तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न देखील करते. पण मित्रांनो, ते तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ते तुम्ही समजून कसं घ्यायचं, तर ते तिचे काही इशारे असतात, त्या इशाऱ्यांवरून ती तिच्या मनातील भाव व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. भलेही ते तुम्हाला तिच्या तोंडाने न बोलो, पण तिच्या खाणाखुणा, तिची बॉडी लँग्वेज तुम्हाला सांगते की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की ती स्त्री जेव्हा तुम्हाला पसंत करते तर तिचे असे कोणते इशारे असतात ज्यावरून तुम्ही समजू शकता की ती तुम्हाला पसंत करते. तर नंबर 1 मित्रांनो, उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या चौकात किंवा शाळा कॉलेजेसमध्ये असाल आणि ती स्त्री वारंवार तुमच्यासमोर काही ना काही बहाणा काढून येत असेल तर समजून जा मित्रांनो, ती तुमच्यावरती प्रेम करते, ती तुम्हाला पाहून लाजते. हाही एक इशारा आहे की तीच तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो बघा, जर ती तुम्हाला पसंत करत नसती तर वारंवार तुमच्यासमोर येण्याचा तिने प्रयत्न देखील केला नसता आणि तिने तुमच्याकडे पाहिलं देखील नसतं. पण या उलट घडते, याचा अर्थ ती तुमच्यावरती प्रेम करते. नंबर 2, जेव्हा तुम्ही अचानक तिच्या समोर येता तेव्हा तुम्हाला पाहून ती तिच्या केसांवरून हात फिरवते आणि तिचे कपडे सावरण्याचा प्रयत्न करते किंवा कपडे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल, ओढणी व्यवस्थित घेण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, असं असेल तर नक्कीच ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, बऱ्याच वेळा या गोष्टी अशा घडतात, पण तेव्हा तुम्ही तिच्याशी बोलणं गरजेचं आहे, तुम्ही तिच्याशी संवाद वाढवणं गरजेचं आहे आणि ती तुम्हाला रिस्पॉन्स करत असेल तर मित्रांनो, ती स्त्री तुमच्यावरती खरंच प्रेम करते, ती तुमच्यावरती फिदा आहे आणि तुम्ही हळूहळू तिच्याशी मैत्री वाढवून तुमच्या मनातील भाव तिच्यासमोर व्यक्त करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच छान सपोर्ट करत राहा असं तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते. धन्यवाद.